Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Moanarchy. Moanarchyचा मराठीत अर्थ राजेशाही, राजसत्ता, एकसत्ताक राज्यपद्धती, बादशाही, राजसत्ताक राज्य, राज्याच्या अधिकाराखालील मुलुख किंवा राज्य होत आहे. Moanarchyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The United Kingdom is a constitutional monarchy. दुसरा वाक्य आहे, The country still has a strong monarchy. तिसरा वाक्य आहे, The monarchy in England plays an important role in British culture. चौथा वाक्य आहे, I have sworn an oath of loyalty to the monarchy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.